नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, the unique अकॅडमीच्या या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. मित्रांनो, MPSC परीक्षा 2025 अर्थात आयोगाचा बदललेला वर्णनात्मक किंवा descriptive पॅटर्न आणि या पॅटर्नला डोळ्यासमोर ठेवून जो पॅटर्न 2025 सालापासून लागू होतोय, या पॅटर्नला डोळ्यासमोर ठेवून the unique अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ मार्गदर्शकांच्या मदतीनं गेले जवळपास 2 आठवडे एक स्पेशल सिरीज युनिक अकॅडमीच्या सेपरेट MPSC चॅनलवरती सुरू आहे आणि ज्या सिरीजचं नाव आहे MPSC master class 2025. या सिरीजच्या माध्यमातून आपण या नव्या बदललेल्या अभ्यासक्रमाचे वेगवेगळ्या प्रकारचे पैलू हे उलगडण्याचा प्रयत्न करतो आणि ज्याच्यामध्ये सध्या जी सिरीज सुरू आहे ज्यामध्ये हा नवीन बदललेला मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम आणि या अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट असणारे विषय आणि त्या विषयांचं सविस्तर अनालिसिस युनिकचे सर्व तज्ज्ञ मार्गदर्शक करतायत. ज्यामध्ये आज आपल्याला प्रामुख्यानं सामान्य अध्ययन पेपर क्रमांक 3 आणि या तिसऱ्या पेपरमध्ये असलेला जैवविविधता आणि पर्यावरण या संदर्भातल्या अभ्यासक्रमाच्या संदर्भातली चर्चा और त्या संदर्भातलं डिस्कशन हे आपल्याला करायचं. मी हर्षल लवंगारे, मी the unique अकॅडमीमध्ये 2012 पासून कार्यरत आहे. UPSC आणि MPSC या बॅचेसना जॉग्राफी आणि त्याचबरोबर बायोलॉजी या स्वरूपाचे विषय आणि त्याचं मार्गदर्शन मी करतो. आणि आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पेपर तिसरा आणि या तिसऱ्या पेपरमधला जैवविविधता आणि पर्यावरण आणि त्या संदर्भातल्या पैलूंची किंवा त्या संदर्भातल्या बाबींची चर्चा ही या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला चर्चा करायची आहे की या विषयाचं या परीक्षेमध्ये किंवा या पेपरच्या दृष्टिकोनातनं मुख्य परीक्षेमध्ये आणि दुसऱ्या बाजूला पूर्व परीक्षेमध्ये कशा स्वरूपाचं महत्व आहे, याच्यामध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची संख्या किंवा त्या प्रश्नांमध्ये असलेले गुण या संदर्भातली सविस्तर चर्चा या पूर्ण सिरीजमध्ये पहिले सुरुवातीचे जे 2 लेक्चर्स युनिकचे संचालक ऑनरेबल तुकाराम जाधव सर यांनी जे घेतलेले आहेत त्या सेशन्समध्ये तुम्हाला या संदर्भातले गुण, त्यांचा एकूण पेपर पॅटर्न या सगळ्याची माहिती तुम्हाला इत्थंभूतपणे मिळेल. या विषयाचा अभ्यासक्रम नेमका काय आहे, म्हणजे MPSC न किंवा UPSC न हा सिलेबस देत असताना अगदी 3 ओळींमध्ये किंवा 3 शब्दांमध्ये एका ओळीमध्ये हा सिलेबस एक्सप्लेन केला, पण ओव्हरऑल त्याचा उलगडा कशा पद्धतीने होत जातो, कोणकोणत्या प्रकारचे पैलू, कोणकोणत्या प्रकारच्या बाबी त्यामध्ये समाविष्ट होतात याची चर्चा आपल्याला करायची आहे. आणि साधारणपणे या अभ्यासाची दिशा किंवा तयारीची दिशा कशा पद्धतीने असायला पाहिजे याबद्दल देखील आपण सविस्तर डिस्कशन हे या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा या विषयाचा अभ्यासक्रम जर आपण बघितला किंवा या विषयाच्या संदर्भातल्या मुद्द्यांची चर्चा जर आपण करायचं म्हटलं तर एक सर्वसामान्य नागरिक म्हणून या विषयाचं आकलन अत्यंत महत्वाचं आहे. बघा, एका बाजूला MPSCचा अभ्यासक्रम किंवा UPSCचा अभ्यासक्रम जर आपण बघितला तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांना आता हे क्लिअर झालंय की सामान्य अध्ययन आणि त्याचे 4 पेपर्स आहेत, प्लस एक निबंधाचा पेपर आहे आणि दुसऱ्या बाजूला वैकल्पिक विषय हा समाविष्ट करण्यात आला. आणि जे GS चे पेपर्स आहेत किंवा सामान्य अध्ययनाचे पेपर्स आहेत त्या पेपर्सच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा जनरल अवेअरनेस चेक करण्याचं काम आयोग करतो. आणि त्यामुळे पर्यावरण किंवा जैवविविधतेच्या माध्यमातून एक सर्वसामान्य नागरिक म्हणून तुमचं त्या प्रश्नांच्या संदर्भातलं कशा स्वरूपाचं आकलन आहे यासाठी हा विषय अत्यंत महत्वाचा. वारंवार आपण वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा, वेगवेगळ्या प्रकारच्या न्यूज ऐकत असतो. म्हणजे अगदी गेल्या काही महिन्यांमध्ये तुम्ही काही न्यूज जर बघितल्या असतील तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प हे दुसऱ्यांदा निवडून आलेले आणि त्यांच्या निवडीनंतर लगेचच त्यांनी जे काही ऍडमिनिस्ट्रेटिव्ह डिसिजन्स घेतले, प्रशासकीय निर्णय घेतले, त्याच्यामध्ये त्यांनी WHO मधनं घेतलेली माघार असेल किंवा पॅरिस कराराच्या संदर्भातून त्यांनी घेतलेली माघार असेल किंवा एकूणच पर्यावरणीय जी काही धोरणं आहेत किंवा पर्यावरणाच्या संदर्भातली जी काही बांधिलकी आहे त्याच्यातून ते माघार घेताना दिसतात. सो या स्वरूपाचे प्रश्न ज्यावेळी येतात, या स्वरूपाच्या न्यूज ज्यावेळी येतात त्यावेळी मग आपल्याला त्या संदर्भातला जनरल अवेअरनेस आहे का? डोनाल्ड ट्रम्प यांची निवडणूक किंवा त्या नियुक्तीनंतर किंवा एकूणच 2025 या वर्षाचा जर विचार आपण केला तर वर्ष 2025 सुरू झालं आणि अमेरिकेमध्ये कॅलिफोर्निया राज्यामध्ये वनवे पेटले. सो त्या वनव्यांच्या पाठीमागं पर्यावरणीय कारणं, पर्यावरणीय ऱ्हासाचे परिणाम किंवा ग्लोबल वॉर्मिंग सारख्या बाबी आहेत का, अशा स्वरूपाचे जनरल अवेअरनेस हे तुमच्या असणं गरजेचं आहे. किंवा मागच्या वर्षी सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या 3 महिन्यामध्ये एक महत्वाचा विकसित देश म्हणजे स्पेन, आणि त्या स्पेनमध्ये डाना नावाची एक ॲटमॉस्फेरिक कंडिशन ही रेग्युलरली डेव्हलप होते, पण ती इंटेन्सिफाय होणं, ज्यामध्ये ग्लोबल वॉर्मिंग किंवा पर्यावरणीय बदलांची कारणं ही त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह असणं आणि त्याच्यानंतर जो काही मुसळधार पाऊस त्या ठिकाणी पडला ज्याद्वारे 3 वेळा आणि सलग 3-4 महिने प्रचंड मोठ्या पूर परिस्थितीला त्या देशाला सामोरं जावं लागलं. किंवा दुसऱ्या बाजूला भारतामध्ये मागच्या वर्षी केरळ राज्यातल्या वायनाड या ठिकाणी आलेलं भूस्खलन असेल, महाराष्ट्रामधल्या भूस्खलनाच्या घटना असतील, महाराष्ट्रामधल्या अतिवृष्टीच्या घटना असतील, महापुराच्या घटना असतील, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं ओव्हरऑल जर आपण बघितलं तर पर्यावरण ऱ्हास एका बाजूला, दुसऱ्या बाजूला तापमान वाढ किंवा जागतिक तापमान वाढ आणि त्याचे वेगवेगळ्या स्वरूपाचे इम्पॅक्ट, या सगळ्या बाबी आपण सततपणे फेस करतो. आणि मग या सगळ्याचा जर विचार आपण केला तर त्या सगळ्या संदर्भातलं तुमचं एक जनरल अंडरस्टँडिंग काय, एक भविष्यातला अधिकारी म्हणून तुम्ही या सगळ्या एन्व्हायरमेंटल इम्पॅक्टकडे कसं बघता, त्याचं कसं असेसमेंट करता, या सगळ्या बाबी महत्वपूर्ण बनतात. आणि त्यामुळे या विषयाचा जर अंतर्भाव आपण जर बघितला तर विद्यार्थ्यांचा जनरल अवेअरनेस हा चेक करण्याच्या दृष्टिकोनातनं या विषयाचा अंतर्भाव सामान्य अध्ययन पेपर क्रमांक 3 मध्ये जे वेगवेगळ्या स्वरूपाचे विषय आहेत त्यामध्ये आपल्याला केलेला पाहायला मिळतो.
दुसऱ्या बाजूला ओव्हरऑल पर्यावरण परिस्थितिकी किंवा जैवविविधता आणि पर्यावरण या संदर्भातल्या बाबींचा आपण जर उहापोह घ्यायचं म्हटलं तर मुलाखतीमध्ये हा विषय महत्वाचा. म्हणजे बऱ्याच वेळा सद्यस्थितीमध्ये घडणाऱ्या घटना आणि त्या संदर्भातलं अंडरस्टँडिंग तुमचं कशा पद्धतीचं आहे यासाठी तो तुम्हाला मदत करेल. म्हणजे एका बाजूला मुख्य परीक्षेत तो तुम्हाला मदत करेल, दुसऱ्या बाजूला तो मुलाखतीमध्ये मदत करेल, तिसऱ्या बाजूला तुमचा मुख्य परीक्षेचा या विषयाचा अभ्यास जर चांगला असेल तर प्रिलिममध्ये देखील एन्व्हायरमेंटचा जो समावेश करण्यात आलेला आहे त्या ठिकाणी देखील या विषयाचं एक अनन्यसाधारण स्वरूपाचं महत्व असलेलं किंवा त्याचं इम्पॉर्टन्स असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि सगळ्यात महत्वाची तिसरी गोष्ट म्हणजे हा विषय आपल्याला वेगवेगळ्या इतर पेपर्समध्ये देखील मदत करतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल काही थीम बेस्ड एसे जर असतील, रिलेटेड टू एन्व्हायरमेंट जर काही एसे असतील तर तुमचं पर्यावरणाच्या संदर्भातलं अभ्यास साहित्य, त्याचा अभ्यास, त्याची तयारी ही तुम्हाला त्या एसेच्या रायटिंगमध्ये मदत करू शकते. दुसऱ्या बाजूला जॉग्राफी सारखा विषय आणि ज्या विषयामध्ये जैवविविधता, पर्यावरण किंवा एन्व्हायरमेंटल जॉग्राफी किंवा बायोजॉग्राफी यासारखे जे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये देखील याचा अभ्यास तुम्हाला करता येऊ शकतो. मी रादर असं म्हणेन की तुम्ही दोन्ही पद्धतीने अभ्यास करू शकता. म्हणजे ज्यावेळी तुम्ही भूगोलाचा अभ्यास करताय त्यावेळी त्या भूगोलाच्या अभ्यासासोबतच तुम्ही जर जैवविविधता आणि पर्यावरण या विषयाचा जर अभ्यास केला तर ती तयारी ही जास्त सोपी, जास्त सुकर, जास्त चांगली होऊ शकते. तुम्हाला गोष्टी रिलेट चांगल्या पद्धतीने करता येऊ शकतात आणि त्यामुळे देखील या विषयाचं महत्व, हा विषय इतर विषयांना देखील तुम्हाला स्पर्श करतो. इथिक्समध्ये या संदर्भातल्या बाबी, या संदर्भातले मुद्दे, केस स्टडीज हे तुम्ही अभ्यासू शकता. आता आयोगानं पेपर 3 मध्ये या विषयाचा जो सिलेबस दिलाय, ज्याच्याबद्दल मी मगाशी असं म्हटलं की अगदी 3 शब्दांमध्ये हा सिलेबस त्यांनी एलॉबरेट केला. आणि ते 3 शब्द कुठले आहेत तर नंबर 1 पर्यावरण संवर्धन, पर्यावरण प्रदूषण आणि अवनती, आणि तिसऱ्या बाजूला पर्यावरणीय आघात निर्धारण, अशा 3 मुद्द्यांचा फक्त अंतर्भाव त्यांनी केला. पण जरी हे 3 मुद्दे किंवा जरी हे 3 पॉइंट्स असले तरी त्याचं इलॉबरेशन हे आपल्याला वाईडली किंवा इन डिटेल करता येऊ शकतं. मग ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा पर्यावरणाची संकल्पना काय, what is the concept of environment, पर्यावरण म्हणजे नेमकं काय, म्हणजे मानव आणि मानवाच्या अवतीभोवती असलेल्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या भौतिक किंवा अभौतिक किंवा ज्याला आपण असं म्हणू शकतो की biotic and abiotic conditions or situations किंवा वेगवेगळ्या स्वरूपाच्या घटकांचा आपल्या आयुष्यावरती काय परिणाम होतो किंवा आपल्या वेगवेगळ्या निर्णय प्रक्रियांवरती काय परिणाम होतो, या सगळ्याचा अंतर्भाव प्रामुख्यानं पर्यावरणामध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे दुसऱ्या बाजूला जॉग्राफीचा जर विचार आपण केला तर जॉग्राफीमध्ये असं म्हटलं जातं की आपल्या अवतीभोवतीचं फिजिकल एन्व्हायरमेंट आणि मग त्या फिजिकल एन्व्हायरमेंटमध्ये हवामान असेल, तापमान असेल किंवा प्रेसिपिटेशन असेल किंवा वन असतील किंवा व्हेजिटेशन असेल भूप्रदेश असेल, म्हणजे एका बाजूला प्राकृतिक रचना असेल, दुसऱ्या बाजूला तिथल्या मानवी भूगोलातल्या काही बाबी असतील आणि या सगळ्या अवतीभोवतीच्या फिजिकल एन्व्हायरमेंटचा मानव आणि इतर सजीव यांच्यावरती जो परिणाम होतो आणि त्यानुसार आपण जे ऍडजस्टमेंट करतो तर त्या ऍडजस्टमेंट आपण प्रामुख्यानं डिस्कस करत असतो. सो इथं देखील जर आपण बघितलं तर आपल्या अवतीभोवतीचे जे काही जैविक आणि अजैविक घटक आहेत या घटकांचा मानव आणि इतर सजीवांवरती वेगवेगळ्या पद्धतीने परिणाम होत असतो. आणि मग अगदी थोडक्यात जर आपण बेसिक कॉन्सेप्ट जर त्याची बघितली तर पर्यावरण हा प्रामुख्याने याच्याशी निगडीत असलेला आपल्याला महत्वाचा घटक दिसतो. मग या पर्यावरणाचे घटक कुठले आहेत, एकूणच पर्यावरणाचं महत्व आपल्या अभ्यासाच्या दृष्टिकोनातून कशा स्वरूपाचं आहे, या सगळ्या बाबी अगदी हा विषय समजून घेत असताना किंवा या विषयाचा अभ्यास सुरू करत असताना तुम्ही बघणं हे गरजेचं आहे. मग दुसऱ्या बाजूला येतं पर्यावरण संवर्धन म्हणजे काय, त्या पर्यावरण संवर्धनाची का आवश्यकता आहे. बऱ्याच वेळा स्पर्धा परीक्षांमध्ये जे प्रश्न विचारले जात आहेत किंवा ज्या प्रश्नांचा UPSCच्या मागच्या वर्षीच्या काही प्रश्नपत्रिकांमध्ये जर समावेश झालेला आपण जर बघितला तर त्याच्यामध्ये कंटिन्युअसली वेगवेगळ्या प्रकारच्या नागरी वस्त्या आणि त्या नागरी वस्त्यांवरती पर्यावरणाचे होत असलेले विविध स्वरूपाचे आघात या सगळ्यांचा अंतर्भाव हा करण्यात आलेला आहे. म्हणजे ज्यामध्ये प्रदूषण असेल, ज्यामध्ये वायू प्रदूषण असेल, ज्यामध्ये जलप्रदूषण असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या पर्यावरणीय आपत्ती असतील, अशा सर्व बाबींचा अंतर्भाव हा त्यामध्ये केलेला आपल्याला पाहायला मिळतो. संसाधनं ही त्या पर्यावरणाचा एक अविभाज्य भाग आहे, रिसोर्सेस, आणि त्या रिसोर्सेसचं युटिलायझेशन किंवा त्या रिसोर्सेसचा वापर हा शाश्वत पद्धतीनं करणं, एकूणच sustainable utilization of those resources याचा अंतर्भाव त्याच्यामध्ये येतो. एकूणच परिसंस्था म्हणजे काय आणि ती परिसंस्था टिकवून ठेवण्यासाठीची प्रक्रिया ही कशा पद्धतीने चालते या सगळ्या बाबी आपल्याला बघाव्या लागतील. नैसर्गिक संतुलन कशा पद्धतीने राखावं या संदर्भातली चर्चा किंवा या संदर्भातले मुद्दे हे आपल्याला बघावे लागतील. सो पर्यावरणीय संवर्धन आणि त्या संदर्भातले हे मुद्दे आपल्याला पाहता येऊ शकतात. आता पर्यावरणीय संवर्धनाचे प्रकार कोणकोणते, तर प्राकृतिक संसाधन संवर्धन, जे रिसोर्सेस आहेत त्या रिसोर्सेसचं संवर्धन, ज्यामध्ये वन असतील, जलस्रोत असतील, खनिज असतील, ऊर्जा साधनं असतील, यांचं संवर्धन करणं. जैवविविधतेचं संवर्धन करणं, ज्यामध्ये वन्यजीव, वनस्पती संरक्षण, तुम्ही प्रिलिमचा ज्यावेळी अभ्यास करता त्यावेळी त्या प्रिलिमच्या अभ्यासाच्या दृष्टिकोनातनं वेगवेगळ्या प्रकारच्या वन्यजीवांच्या संवर्धनासाठी, मग त्याच्यामध्ये नॅशनल पार्क्स असतील, त्याच्यामध्ये बायोस्फिअर रिझर्व्ह असतील, त्या सगळ्यांचं महत्व असेल, या सर्व बाबी या इन डेप्थ तुम्हाला याच्यामध्ये बघाव्या लागतात की ज्यामध्ये वन्यजीव किंवा वनस्पती यांचं संवर्धन, यांचं संरक्षण. तिसऱ्या बाजूला ऊर्जा संवर्धन, ज्यामध्ये नवीनीकरण स्रोतांचा वापर असेल किंवा नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन असेल, हे सर्व मुद्दे पर्यावरणीय संवर्धनामध्ये आपल्याला महत्वाचे ठरतात.
नेक्स्ट आहे पर्यावरणीय संवर्धनासाठी विविध स्वरूपाचे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कार्यक्रम, ज्याचा तुम्ही अभ्यास केलेला असणं हे आवश्यक आहे. ज्यामध्ये राष्ट्रीय स्तरावरती पर्यावरण संरक्षण कायदा हा भारतामध्ये अस्तित्वात आहे. दुसऱ्या बाजूला राष्ट्रीय जैवविविधता धोरण अस्तित्वात आहे. स्वच्छ भारत अभियान असेल, जलशक्ती मिशन असेल अँड सो ऑन. वेगवेगळ्या प्रकारच्या योजना किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या धोरणांची तुम्हाला तयारी करणं, त्याचा अभ्यास करणं, त्याचं वाचन करणं, जे तुम्हाला मे बी इकॉनॉमिक्समध्ये तुम्ही वाचाल, जॉग्राफीमध्ये तुम्ही वाचाल, Current अफेअरमध्ये तुम्ही वाचाल, ज्याला तुम्हाला रिलेट करता येणं किंवा त्याला त्या विषयासोबत जोडणं हे जमणं आवश्यक आहे. दुसऱ्या बाजूला आंतरराष्ट्रीय स्तरावरती पॅरिस करार असेल आणि त्या पॅरिस कराराच्या माध्यमातून जी काही स्वीकारलेली धोरणं असतील, ज्यापैकी भारत त्याचा एक महत्वाचा पार्टी देश आहे किंवा भारतानं त्याच्यामध्ये ती पॅरिस करारातली जी काही धोरणं आहेत ती फुलफिल करण्याच्या संदर्भातल्या काही बाबी मान्य केलेल्या आहेत. जैवविविधतेच्या संदर्भातले करार असतील किंवा संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम किंवा United Nations environment programme या संदर्भातल्या बाबी आणि त्याच्या संदर्भातल्या मुद्द्यांचा आपल्याला यामध्ये अभ्यास करावा लागेल. नेक्स्ट आहे पर्यावरण प्रदूषणाची कारणं कोणकोणती आहेत आणि त्याचा तुम्ही अभ्यास करणं, त्याच्या संदर्भात तुम्ही काही बाबी वाचणं, त्याच्या संदर्भातल्या वेगवेगळ्या प्रकारच्या अवतीभोवतीच्या घडणाऱ्या घटनांच्या संदर्भातला तुमचा अवेअरनेस असणं, की याच्यामध्ये औद्योगिकरण मोठ्या प्रमाणात होतंय, वाहन प्रदूषण मोठ्या प्रमाणात होतंय, प्लास्टिक आणि कचऱ्याचं व्यवस्थापन आणि त्याचा अभाव आहे, मोठ्या प्रमाणातलं खाणकाम आणि मोठ्या प्रमाणात होणारं शहरीकरण हे प्रामुख्यानं प्रदूषणाच्या कारणांमध्ये आणि त्याच्यामध्ये अँथ्रोपोजेनिक किंवा ज्याला आपण मानवी हस्तक्षेप किंवा मानवी कारणं म्हणतो त्याच्यामध्ये इन्क्लूड करू शकतो. नैसर्गिक कारणांचा जर विचार केला तर ज्वालामुखीचा उद्रेक, चक्रीवादळ, भूकंप आणि अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या पर्यावरणीय आपत्ती, महापूर असतील त्याच्यामध्ये किंवा इतर वेगवेगळ्या पर्यावरणीय आपत्ती असतील की ज्या मोठ्या प्रमाणात पर्यावरणीय प्रदूषणासाठी रिस्पॉन्सिबल असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. MPSC ची टेस्ट सिरीज राज्यसेवा परीक्षा किंवा राज्यसेवा मुख्य परीक्षा 2025 या दृष्टिकोनातनं युनिक अकॅडमीमध्ये टेस्ट सिरीज कंडक्ट झाल्या, म्हणजे त्याचा एक राऊंड या आठवड्यात संपला. आणि त्याच्यामध्ये एक प्रश्न मी विद्यार्थ्यांना विचारलेला होता आणि तो प्रश्न असा होता की भारतातल्या शहरांचा जर विचार केला तर भारतातल्या शहरांसमोरच्या प्रमुख पर्यावरणीय समस्या कोणत्या? आता अनेक विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं उत्तर लिहित असताना फक्त पर्यावरणीय प्रदूषणाच्या संदर्भात भाष्य केलेलं आहे. बघा, प्रश्नात वाक्य काय आहे, तर प्रश्नामध्ये मुद्दा असा आहे की प्रमुख पर्यावरणीय समस्या कोणत्या असं विचारलं. मला एका प्रश्नाचं उत्तर द्या की ज्यावेळी मी म्हणतोय की प्रमुख पर्यावरणीय समस्या, त्या पर्यावरणीय समस्यामध्ये पर्यावरणीय प्रदूषण हे एक वेळ बरोबरच आहे, पण समस्या ही व्यापक संज्ञा आहे, त्यामुळं त्यामध्येच त्या पर्यावरणीय प्रदूषणासोबत पर्यावरणीय नैसर्गिक आपत्ती किंवा मानवनिर्मित आपत्ती या देखील त्यामध्ये इन्क्लूड होतात.
समजा तुम्हाला प्रश्नामध्ये असं विचारलं असतं की प्रमुख पर्यावरणीय प्रदूषणाची कारणं कोणती, तर तुम्ही एन्व्हायरमेंटल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही पोल्युशनचे जे घटक आहेत ते लिहू शकता. मग त्यामध्ये जलप्रदूषण असेल, वायू प्रदूषण असेल, मृदा प्रदूषण असेल, यांच्याबद्दल तुम्ही भाष्य करू शकता. किंवा पर्यावरणीय प्रमुख आपत्ती असं जर म्हटलं असतं तर तुम्ही दुष्काळ असेल किंवा अवर्षण असेल, भूकंप असेल, ज्वालामुखी उद्रेक असेल किंवा महापूर असेल, या स्वरूपाच्या बाबी लिहिणं हे स्वाभाविक आहे. पण पर्यावरणीय समस्या असं ज्यावेळी विचारलं जाते त्यावेळी या दोन्ही प्रकारच्या गोष्टींचा उल्लेख हा त्याच्यामध्ये असणं आवश्यक आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, हा जो descriptive पॅटर्न आहे त्या descriptive पॅटर्नमध्ये तुमची प्रगल्भता, तुम्ही त्या प्रश्नांची उत्तरं आणि त्या प्रश्नांच्या उत्तरामध्ये तुमचा व्यापक दृष्टिकोन, तुमच्या इनोव्हेटिव्ह आयडियाज, तुम्ही इतरांपेक्षा काय वेगळ्या पद्धतीने विचार करताय, किती खोलात जाऊन विचार करताय, भविष्यातला एक अधिकारी म्हणून तुम्ही त्याचा कसा विचार करताय, या गोष्टी महत्वाच्या ठरतात. आणि त्याच्यामुळं त्या संदर्भातला तुमचा अवेअरनेस वाढवणं, त्या संदर्भात तुम्ही खोलात जाऊन विचार करणं, चिंतन करणं, या गोष्टी इथं महत्वाच्या ठरतात. सो पर्यावरणीय प्रदूषणाची कारणं ही तुम्हाला त्या अभ्यासक्रमामध्ये बघावी लागतील. Then त्याच्यानंतर एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट असेसमेंट, की पर्यावरण आणि त्याच्या संदर्भातल्या त्याच्या प्रभावाचं मूल्यमापन करणं, की ज्यामध्ये एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट असेसमेंट म्हणजे काय आणि भारतामधली एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट असेसमेंटच्या संदर्भातली प्रक्रिया कशा पद्धतीने चालते, त्या संदर्भातली धोरणं कशा स्वरूपात भारताने स्वीकारलेली आहेत, या सगळ्या बाबी या याच्यामध्ये महत्वाच्या ठरतात. प्रामुख्यानं या विषयावरती जे प्रश्न विचारले जातील तुम्हाला ते मगाशी जसं मी तुम्हाला म्हटलं की थीमॅटिक ऑर थीम बेस्ड निबंधाच्या संदर्भात काही प्रश्न तुम्हाला त्यामध्ये येऊ शकतात किंवा निबंधामध्ये पर्यावरणीय प्रदूषणाच्या संदर्भातले काही निबंध तुम्हाला विचारले जाऊ शकतात. सो त्या निबंधामध्ये तुम्ही त्याचा अभ्यास वापरू शकता किंवा वेगवेगळ्या विषयांमध्ये उत्तर लेखनामध्ये तुम्हाला पर्यावरणाच्या संदर्भातला अभ्यास मदत करेल. विविध घटनांच्या वरती आधारित विश्लेषणात्मक प्रश्न यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातील. म्हणजे फॉर एक्झाम्पल जसं मगाशी मी तुम्हाला म्हटलं की UPSC जे काही प्रश्न विचारलेले आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या महापुराच्या समस्यांवरती प्रश्न विचारलेले आहेत, प्रदूषणाच्या समस्यांवरती प्रश्न विचारलेले आहेत, त्यांनी काही सिटीजची नावं दिलेली आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल त्यांनी एक प्रश्न असा विचारलेला होता की मुंबई, पुणे, चेन्नई, कोलकाता, दिल्ली यासारखी काही महानगर आहेत, पण प्रामुख्यानं प्रदूषणाची समस्या ही दिल्लीसारख्या शहराला मोठ्या प्रमाणात का भेडसावते किंवा चेन्नईला जी पूर परिस्थिती निर्माण झालेली होती त्याच्या आधारावरती UPSC प्रश्न विचारलेले होते. शहरी पुरांच्या समस्यांवरती UPSC प्रश्न विचारलेले होते. सो महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं अशा स्वरूपाचे प्रश्न की जे ओव्हरऑल पर्यावरणाच्या दृष्टिकोनातनं महत्वाचे आहेत, ज्याचा इम्पॅक्ट त्या एन्व्हायरमेंटवरती किंवा तिथल्या एकूणच परिस्थितीवरती होतोय, या स्वरूपाच्या प्रश्नांचा त्यामध्ये अंतर्भाव होणं हे आवश्यक आहे. महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही बघितलं तर सह्याद्री पर्वतरांग आणि त्या सह्याद्री पर्वतरांगेच्या दृष्टिकोनातनं डॉक्टर माधव गाडगीळ सरांनी त्याला जे काही तो जो काही गाडगीळ समितीचा रिपोर्ट आहे त्याच्यानंतर एक एंडेंजर्ड झोन म्हणून त्याचं स्थान असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. सो त्यावरती काही प्रश्न तुम्हाला भविष्यामध्ये विचारले जाऊ शकतात. किंवा महाराष्ट्रामध्ये सततपणे पश्चिम महाराष्ट्राचा प्रामुख्याने जर विचार केला तर महापुराच्या समस्यांना तो प्रदेश सामोरा जातो, त्या संदर्भातले प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. वेगवेगळ्या प्रकारच्या जैवविविधतेच्या दृष्टिकोनातनं ज्या काही एंडेंजर्ड स्पीसीज आहेत, म्हणजे ज्यामध्ये फ्लोरा असेल किंवा फाउना असेल, म्हणजे वनस्पती असतील किंवा प्राणी असतील, तर त्याच्या संदर्भातले प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात आणि त्या संदर्भातला एक अवेअरनेस हा तुमचा त्याबद्दल असणं गरजेचं आहे. वेगवेगळ्या स्वरूपाचे पर्यावरणाच्या बाबतीतले जे काही कायदे आहेत त्या कायद्यांवरती तथ्यात्मक स्वरूपाचे प्रश्न हे देखील तुम्हाला त्याच्यामध्ये विचारले जाऊ शकतात. ओव्हरऑल या विषयाचा अभ्यास करत असताना तुम्ही काही रिसोर्सेस वाचणं वापरणं गरजेचं आहे. ते कुठले आहेत? तर सगळ्यात पहिलं आहे 6वी ते 12वी पर्यंतच्या एन्व्हायरमेंटल स्टडीजच्या संदर्भातल्या NCERT किंवा पाठ्यपुस्तक, या दोघांचं वाचन तुम्ही करू शकता. Ministry of Environment, Forest and Climate Change यांचे काही रिपोर्ट्स तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये मदत करतील. United Nations Environment Programme and IPCC यांचे रिपोर्ट्स तुम्ही बघू शकता, त्या संदर्भातल्या न्यूज प्रकाशित होत असतात. या संदर्भात युनिक अकॅडमीचं बुलेटिन ऑफ युनिक अकॅडमीमध्ये त्यातनं काही कंटेंट घेतला जातो, जो कंटेंट तुम्हाला तो पूर्ण रिपोर्ट न वाचता ऍटलिस्ट त्याचा एक सार तुम्हाला त्यातनं मिळू शकतो. सो तिथं तुमचा अभ्यास सोपा होऊ शकतो. वेगवेगळ्या प्रकारचे जे ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स आहेत ज्यामध्ये PIB असेल, PRS असेल किंवा डाऊन टू अर्थ मॅगझिन असेल, सो या स्वरूपाच्या बाबींच्या द्वारे किंवा या स्वरूपाच्या संघटना, संस्था किंवा रिपोर्ट्सच्या माध्यमातून देखील तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता. मी अगदी शॉर्टमध्ये तुम्हाला याच्यामध्ये असं सांगेन की तुम्ही बेसिक अंडरस्टँडिंग NCERT किंवा पाठ्यपुस्तकांमधून करा. युनिक अकॅडमीच्या ज्या नोट्स आहेत त्या नोट्समधून तुम्ही याचा अभ्यास करा, जॉग्राफी सोबत याचा अभ्यास रिलेट करा आणि मग या सगळ्या रिपोर्ट्सच्या साठी युनिकचं युनिक बुलेटिन हे मासिक की ज्याच्यामध्ये एन्व्हायरमेंट रिलेटेड वेगवेगळ्या प्रकारच्या मुद्द्यांचं सविस्तर विश्लेषण दिलेलं असतं. प्लस आपण विद्यार्थ्यांना आधीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या PDFs देत असतो, ज्या फ्री ऑफ कॉस्ट असतात, युनिक अकॅडमीच्या ऑनलाईन ॲपवरती ते अवेलेबल असतात, टेलिग्राम ग्रुपवरती ते अवेलेबल असतात, त्याचा तुम्ही वापर करू शकता. आणि या माध्यमातनं एका बाजूला थोडासा अवघड वाटणारा, चॅलेंजिंग वाटणारा, शब्द अवघड जाणारा असा जरी हा सब्जेक्ट असला तरी त्याचा अभ्यास जर तुम्ही व्यवस्थितपणे केला तर पेपर 3 मध्ये तो तुम्हाला मार्क देईल आणि प्लस प्रिलिम स्कोअर करण्यासाठी किंवा प्रिलिम क्रॅक करण्यासाठी देखील तो तुम्हाला मदत करेल. Because in prelim 15 मार्काचा जॉग्राफी आहे आणि 7 मार्काचे एन्व्हायरमेंटचे प्रश्न आहेत, म्हणजे 15 आणि 7 ही जर बेरीज तुम्ही जर केली तर जवळपास 22 मार्क्स हा विषय जॉग्राफी सोबत तुम्हाला मार्क्स मिळवून देऊ शकतो आणि which is a और 22 क्वेश्चन्स आणि मल्टिप्लाय बाय 2 म्हणजे तुम्ही जर बघितलं तर जवळपास 44 मार्कांसाठीचा 200 पैकी हा घटक त्याच्यामध्ये असलेला तुम्हाला पाहायला मिळू शकतो. राज्यसेवा परीक्षा 2025 आणि त्याच्यातला descriptive पॅटर्न आणि त्याची तयारी तुम्ही सुरू केली असेल, त्या तयारीच्या संदर्भातले कसलेही प्रश्न तुमचे असतील, कोणत्याही शंका तुमच्या असतील, कसल्याही स्वरूपाचं मार्गदर्शन जर तुम्हाला आवश्यक असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे नंबर दिलेले आहे त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. युनिक अकॅडमीच्या स्पेशल सेपरेट MPSC पेजवरती, यूट्यूब पेजवरती हे व्हिडिओ सुरू आहेत. हे पेज जर अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा. Thank you so much. Take care, stay safe and all the best.